और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
राज्यातील 29 महानगरपालिकांच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी मतदार यादी तयार करण्याचा कार्यक्रम राज्य निवडणूक आयोगाने जाहीर केला होता. 1 जुलै 2025 रोजी ही मतदार यादी या निवडणुकांसाठी ग्राह्य धरण्याची तारीख निश्चित करण्यात आली होती. मात्र उल्हासनगर महापालिकेत मतदार यादीत घोळ झाल्याचं समोर आलं. काल राज्य निवडणूक आयोगाने राज्यातील सर्व 29 महानगरपालिकांच्या प्रारूप मतदार याद्या जाहीर केल्या. त्यानुसार उल्हासनगर महापालिकेची मतदार यादीही जाहीर झाली. मात्र या यादीत मनसे नेते सचिन कदम यांनी गंभीर अनियमितता शोधून काढली आहे. महापालिका निवडणुकांसाठी 1 जुलै 2025 पर्यंतची मतदार यादीच ग्राह्य राहणार होती. परंतु 17 नोव्हेंबर रोजी उल्हासनगर महापालिकेच्या मतदार यादीत काही नवीन नावे समाविष्ट झाल्याचं निष्पन्न झालंय. 17 नोव्हेंबर ते 21 नोव्हेंबर या कालावधीत एकूण 64 नवे मतदार यादीत सामावले गेलेत. 1 जुलैपर्यंतची यादीच ग्राह्य असताना 17 नोव्हेंबर रोजी अर्ज करणाऱ्या व्यक्तीलाही मतदार यादीत समाविष्ट करण्यात आल्याचा मुद्दा पुढे आलाय. विशेष म्हणजे 17 तारखेला अर्ज केल्यानंतर 18 तारखेलाच बीएलओची नियुक्ती झाली आणि त्याच दिवशी अर्ज तातडीने व्हेरीफाय केल्याची माहिती मिळते. प्रभाग क्रमांक 13 मधील संपूर्ण मतदार यादी संपल्यानंतरही 17 ते 21 नोव्हेंबर दरम्यान 64 नव्या नावांचा समावेश झाल्याचं स्पष्ट झालंय. या प्रकरणी मनसे नेते सचिन कदम यांनी निवडणूक आयोगाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत नवे मतदार यादीत समाविष्ट कसे झाले असा थेट सवाल केलाय.
राज्य निवडणूक आयोगाने काल 29 महानगरपालिकेचे प्रारूप जे मतदार याद्या त्या जाहीर केल्या. त्याच मतदार यांनी अनुषंगाने उल्हासनगर महानगरपालिकेची मतदार यादी काल जाहीर झाली. उल्हासनगर महानगरपालिकेची मतदार यादी जाहीर झाली, त्यात पॅनल क्रमांक 14ची मतदार यादी आम्ही पूर्ण व्हेरीफाय केली. राजसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही प्रत्येक यादीवरती अभ्यास करत आहोत. त्या अनुषंगाने BLA नेमले पूर्ण आणि त्याच्यानंतर अभ्यास करताना काल जी आम्ही प्रारूप यादी जाहीर झाली, त्या प्रारूप यादी जाहीर झाल्यानंतर आम्ही जे सगळी यादी चाळत होते, तर यादी चाळता चाळता आम्हाला एक समजा अशी प्रत्येक यादी म्हणजे विधानसभेच्या जे याद्या आहेत आणि आता जे प्रारूप मतदार याद्या ज्या दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये प्रत्येक विधानसभेच्या यादी आणि ह्या यादीमध्ये जवळजवळ प्रत्येक यादीमध्ये 90 ते 125 मतदार अचानकपणे वाढले गेले आहेत. तर त्याच्यात फक्त एकदाच निवडणुकीचा मतदार नोंदणीचा कार्यक्रम लागला, पण त्याच्यानंतरही निवडणुका म्हणजे हे मतदार नोंदणी वाढत गेली. तर आमचे जे स्थानिक शाखा अध्यक्ष आहेत हेमंत शिंदे म्हणून, तर त्यांनी तेही बिले आहेत, त्यांनी पण सगळं त्याचा अभ्यास करताना आम्हाला असं आढळून आलं की निवडणूक आयोगाने जाहीर केलेलं की आम्ही 1 जुलै 2025 ही आमची डेडलाईन असेल, त्याच्या अगोदर जी मतदार यादी असेल त्याच्यावरूनच प्रारूप मत म्हणजे त्याच्यावरूनच मतदार याद्या बनतील. पण 17/11/2025 म्हणजे परवाची 17 तारीख, तर 17 तारखेला एकाने ऑनलाईन अप्लाय केलं, तर ते अप्लाय केल्यानंतर त्याचं नाव ह्या निवडणूक यादीमध्ये आलेलं आहे आणि ह्या प्रारूप मतदार यादीमध्ये त्याचं नाव 1066 ह्या अनुक्रमांकावरती त्याचं नाव आहे आणि उल्हासनगर महानगरपालिकेच्या प्रारूप मतदार यादीमध्ये 15,682 नंबरवरती त्याचं नाव आहे. हे झालं 17 तारखेचं, पण ह्या यादीचा शेवटचा नंबर आहे 1130, म्हणजे जवळपास 17 तारखेला ज्यांनी केलं त्याच्यानंतर ही 64 नावं या यादीमध्ये वाढली गेली. राज्य निवडणूक आयोग काय सांगतो की ह्याचा ॲक्सेस आमच्याकडे नाही, इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडे ॲक्सेस आहे. जर इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया बोलते की आम्हाला पुरावा द्या, पुरावा द्या, हा सर्वात मोठा पुरावा आहे. जर तुमची डेडलाईन 1 जुलै 2025 होती तर 17 तारखेलाही ज्यांनी ऑनलाईन ॲप्लिकेशन केलं त्याचं नाव या मतदार यादीत आलं कसं, आणि 17 तारखेत त्यांनी ऑनलाईन केल्यानंतरही 64 नावं अजून एक्स्ट्रा ॲड झाली आहेत. ही फक्त एकच मतदार यादी आहे, त्याच्यामध्ये एवढी नावाची तफावत आहे आणि हा फक्त एकाच प्रभागामधला आम्ही फक्त तुम्हाला दाखवतो आहे. अशी पूर्ण उल्हासनगर महानगरपालिका आहे आणि जवळजवळ पूर्ण 29 महानगरपालिका आहे, त्याच्यामध्ये असाही घोळ झाला असेल, आमचं असं ठाम मत आहे. तर तुमच्यामार्फत आम्ही निवडणूक आयोगाला एवढंच विनंती करतोय की तुम्ही हे प्रारूप आहेत, अंतिम यादी जाहीर करण्यापूर्वी 1 जुलै 2025 नंतरची जी नावं यामध्ये टाकली गेली असतील ती वगळावी, तरच तुमच्यावरती सर्वांचा विश्वास अटल राहील. 1 जुलै 2025 ही जर डेडलाईन होती निवडणूक आयोगाची मतदार यादी ग्राह्य धरण्याची, तर 17 नोव्हेंबर 2025ला ज्यांनी नाव टाकलं, म्हणजे आमच्यासमोर आहे, तुमच्यासमोर आहे, ते नाव ॲड झालंच कसं? आणि त्या प्रिंटआउटवरती खाली दिलेलं आहे की BLO appointed आणि BLO verified, म्हणजे 18 तारखेला BLOनी हे व्हेरीफाय केलंच कसं? म्हणजे हा किती मोठा घोळ आहे. जर तुम्ही सांगताना सांगताय की बाबा 1 जुलै आमची डेडलाईन आहे आणि 17 तारखेची पण नावं तुम्ही घेताय आणि ह्या आमच्याकडे जो प्रूफ आहे त्याच्यानंतरही पुढची 64 नावं पण याच्यात टाकली गेली आहे, मग किती मोठा घोळ आहे. कुठे ही नावं तुम्हाला अचानकपणे कशी काय आठवली की नावं ॲड करायची आहेत? हा खूप मोठा घोळ आहे निवडणूक आयोगाचा.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.